आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चिरमुऱ्याची भडंग कशी करायची दाखवणार आहे. भडंग करायची म्हणल्याकडे पत्ता लागणारच आणि तो माझ्या घरात नव्हता म्हणून मी बाहेर झाडाला तोडायला गेले. मला पाहिजे तेवढा कढीपत्ता तोडला मी आणि घरी आणल्यावर त्याला नळाखाली चांगला खळखळून धुतला. कढीपत्ता धुवून झाल्यावर त्याची सगळी पानं एका बाजूला काढून घेतली मी. आता भडंगचा मेन करता म्हणजे चिरमुरे घेतले मी आणि पाटीत ओतले. काही जण भडंगमध्ये फक्त चिरमुरे घालतात, फरसाणा घालत नाहीत. तर मी बिना फरसाण्याची भडंग कधीच करत नाही, मला ते आवडत पण नाही. आता इकडे माझं चिरमुरे आणि फरसाणा एकत्र मिक्स करून झाले. मी तुम्हाला भडंगसाठी लागणारं साहित्य दाखवते. लसूण, कढीपत्ता, हळद, मीठ, चटणी एवढं सगळं मी घेतलेलं आहे भडंगसाठी आणि चिरमुरे फरसाणा. तर सगळ्यात पहिल्याला आपल्याला गॅसवर कढई गरम करत ठेवायच्या आणि त्यात लागेल तेवढं तेल टाकायचं आहे. तेल थोडं जास्तच असावं. तेल तापल्यावर त्यामध्ये मी लगेच लसूण टाकला आणि लसूण बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे खरपूस चांगला भाजतोय. नंतर लगेच मी त्यात कढीपत्ता टाकला आणि चांगला भाजला. तर पुढची प्रोसेस आपल्याला गॅस बंद करून करायची. तर मी चटणी, मीठ, हळद सगळं गॅस बंद केल्यावर टाकलं आणि आता हे सगळं मिक्स केलेलं मिश्रण चिरमुऱ्यात टाकते. तेल गरम असल्यामुळे मी चमच्यानं पहिला एकसारखं करून घेतलं आणि नंतर मग त्याला हातानं आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे, कारण चमच्यापेक्षा हातानं मिक्स केलेलं कधी पण चांगलं, लगे मिक्स पण होतं आणि वेळ पण लागत नाही जास्त. माझी भडंग तयार करून झालेली आहे आता आणि हिला आपण थंड झाल्यानंतर पिशवीमध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे चांगले जास्त दिवस टिकते. भडंगला लाल कलर आला नाही पण टेस्टला लय भारी झाली होती. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.